उद्या सकाळी काढून ठेवू, उद्या सकाळचा परवा बांधू. इधर लाला, लाला इधर लाला. जाताना गळ्यात काय ठेवायचं नाही. आपली मुरकी ह्याच्यावर. टोपी घालू का पांढरी टोपी घाल.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. यात्रेची कशा पद्धतीने तयारी चालली ती आज आपण पाहणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आता परवा दिवशी यात्रा आहे बावधनची, तर कशा पद्धतीनं बैलांची तयारी झाली ते थोडं सांगा.
माझं नाव गणेश बाळकृष्ण जायकर, मुक्काम पोस्ट बावधन, पांढरीचीवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा. दिनांक 19ला येत्या रंगपंचमी दिवशी बावधनची सुप्रसिद्ध, भारतामध्ये सुप्रसिद्ध अशी बगाड यात्रा होणार आहे. आणि दिनांक 20 रोजी जन्नी माता बगाड आणि कुस्त्या तमाशा असं सालाबादप्रमाणे आपल्या यात्रेचं नियोजन असतं. तर आपल्या घरी पहिल्यापासून एक खिलार बैल दोन जोपासली जातात. <clears throat> मी आणि आमचे चुलत बंधू सौरभ रघुनाथ जायकर, अक्षय जायकर असे आमचे एक घरामध्ये दोन बैलं असतात. आपल्या वाडवडिलांपासून हा परंपरा आहे आपल्याला. आपण छंद जोपासण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
तर आता तुमच्या वडिलांच्या काळात काय बैल होऊन गेली असतील किंवा तुम्ही आता काय करता ते पहिलं सांगा आम्हाला.
मी नोकरीनिमित्त मुंबईला असतो. आजोबांच्या काळापासून, पंजोबांच्या काळापासून आपल्याला बैलांची, खिलार बैलांची संगोपन करण्याची प्रथा आहे. माझ्या वडिलांच्या काळात आणि आजोबांच्या काळात आता तुम्हाला सांगावंसं वाटेल मला आवर्जून की तुमच्या वडिलांच्यापासूनच आम्ही एक बैल आणला होता. संभाजी नाना पिसाळ यांच्याकडून एक पाखऱ्या म्हणून बैल आणला होता. अशी दोन बैलं होती. त्याच्यानंतर पहिल्यापासून दोन बैलं, आजोबांच्या दोन बैलं, वडिलांच्या काळात पण दोन बैलं. आता सध्या थोडंसं नोकरीनिमित्त सर्व भाऊ वगैरे बाहेर असल्यामुळं आणि एका बैलावरती आपलं घरात आम्ही दोन बैलं ठेवलेली आहेत.
बरं, आता तुम्ही काय नोकरी काय कशात आहे ते सांगा.
मी नोकरीसाठी आहे मुंबईमध्ये, मुंबई पोलीसमध्ये आहे. एक भाऊ इथं असतो, बाकी चुलत भाऊ दोन तीन आहेत. ते सर्व आपलं घरचं कुटुंब बघत बघत, शेती बघत बघत आपलं ते करतात.
तर आता सुट्टीला आल्यानंतर बैलाकडे वेळ कसा देता? किंवा आता आपल्याला आवड आहे.
सुट्टीला आल्यानंतर पूर्णपणे वेळ हा आपला शेतीसाठी आणि बैलांसाठीच चाललेला आहे. आपल्याला हा पहिल्यापासून छंद आहे. नोकरीवरती गेल्यानंतर नोकरीचा विषय, सुट्टीवरती आल्यानंतर सुट्टीचा विषय. आपण पूर्णपणे शेतीसाठी, आपल्या बैलांसाठी आणि आपल्या या नाथसाहेबांच्या रथासाठी जेवढी आपली सेवा करता येईल तेवढा एक आपला छोटासा प्रयत्न आणि असे एक खिलार दोन बैल आपले आपण सांभाळलेले आहेत.
बरं, आता साधारण हा बैल कुठनं आणलाय आपण, काय कधी खरेदी झाली किंवा ती सांगा जरा.
हा बैल आपण, ह्या बैलाचं दुसरं बगाड आहे. ह्या बैलाचं नाव आहे लक्षा. गेल्या वर्षी हा बैल आपण पहिल्यांदा बगाडामध्ये घातला होता. आता हे दुसरं बगाड आहे त्या बैलाचं. बैल चांगला आहे.
बैल गुणी आहे, घरच्यांना वगैरे कुठल्या गोष्टीचा त्रास नाही, त्यामुळे बैल आपला व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
बरं, या आज 2 साल का 2 वर्षापूर्वी एक बैल आपल्या बगाडातनं पळून गेला होता. तर तुमचाच आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्या बैलाबद्दल खरेदी कशी झाली आणि काय त्याच्या संदर्भात सांगा जरा.
कोरोना काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे त्याच्या अगोदरच्या वर्षी 21मध्ये माझ्याकडे तो बैल होता. पुण्यामध्ये वारजेमध्ये आप्पा काटे म्हणून एक सुप्रसिद्ध व्यापारी आहेत, त्यांच्याकडून आपण तो सोन्या म्हणून बैल घेतला होता. बैल अतिशय धिप्पाड आणि चांगला बैल होता, फक्त तो बैल थोडासा बुजीर होता. म्हणजे समाज कामामध्ये गेल्यानंतर बगाडामध्ये किंवा बेंद्रामध्ये गेल्यानंतर आहे ना, तो बैल बुजीर होता. तर बगाडामध्ये आम्ही बैल नेला आणि बगाडाला नेल्यानंतर तो शिंग आणि डपड्याचा आवाज बघून आणि ती गर्दी बघून तो बैल बगाडातून पळून गेला. पहिल्यांदा बगाडाच्या दिशेने पळाला, परत नंतर बगाडाच्या दिशेने पळाल्यानंतर परत गावच्या दिशेने पळाला. मग गावातल्या मुलांनी लगेच बैल पकडला. बैल आम्हाला नाही झोपून दिला त्या बैलांनी. नंतर तो एक 6 महिने आमच्याकडे बैल होता, परंतु तो बुजीर अतिशय होता, त्यामुळे जरा घातकी होता, त्याच्यामुळे आम्ही तो बैल दिला. मग त्याच्यानंतर एक दुसरा बैल घेतला, तो एक 2 वर्ष वापरला. त्याच्यानंतर हा आता लक्ष म्हणून बैल आपल्याकडे आहे.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सौरभ रघुनाथ जायकर, राहणार पांढरीचीवाडी, बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा. आपण बावधनच्या बगाडासाठी खास सर्जा म्हणून हा बैल आणलेला आहे पुण्यातून. सूरज खांदवे यांच्याकडून बैल आणलेला आहे. आपल्याकडे पहिल्यापासून चांगली बैलं होती. याच्या अगोदर पण आपल्याकडं एक मोठा बैल होता चांगले, म्हणजे दरवर्षी किंवा बैल आपण घेतोच यात्रेला, आपल्याकडे बैल असतोच कायमस्वरूपी, 12 महिने आपण सांभाळतो.
दरवर्षी चांगलाच बैल नामांकित घेतात.
हा नामांकित बैल आपल्याकडे कायमस्वरूपी एक ठेवलेलाच असतो, काही असतोच कायमस्वरूपी आपण सांभाळतो.
बरं, आता ह्याच्या अगोदर आपल्याकडं बैल होता, तो साठ केलं तर कसं कसा आणला काय, त्या संदर्भात जरा सांगा.
आपण तो बैल वैभव बांदल यांना विकला. आणि तो विकल्यानंतर मग शोधत होतो आपण, भरपूर ठिकाणी फिरलो, पुण्यात फिरलो, खाली पुसेगाव, खरसुंडीच्या बाजारावर गेलो, पण आपल्याला काय बैल पसंत नाही पडला. पण एका ठिकाणी आपल्याला कळालं की पुण्यात एक बैल आहे चांगला मोठा, मोठ्या मापाचा बैल आहे. मग त्यानंतर आपण पुण्यात गेलो, त्यानंतर या बैलाची आपण खरेदी केली तिथून पुण्यामधून.
बरं, मग आता ह्याच्या अगोदर एखादा बैल होऊन गेलेला तुमच्या वडिलांच्या काळात, आजोबांच्या काळात, अजून एखादा बैल असा त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला ऐकायला भेटलं तर लय भारी वाटेल.
आमच्या वडिलांच्या काळात आणि आजोबांच्या काळात म्हणजे आबा माळ्याचं घर म्हणून एक आमचं घर प्रसिद्ध आहे पहिल्यापासून. आबा माळ्याची बैलं चांगलीच पहिल्यापासून असायची. त्यात वडिलांच्या कारकिर्दीत एक चांगला बैल होऊन गेली, बरीच बैल होऊन गेली. पण एक इन्सिडेंट तुम्हाला सांगतो की आपल्याकडे एक चांगला गोलटा बैल होता मोठा, खालनं आपण कर्नाटकमधून घेतला होता. त्यानंतर बैल आपण झोपला होता बगाड्यावर. बगाड्यावर वावरात आपल्याला नंबर नाही आल्यामुळे आपण बगाड्यावर बैल धरला होता, बगाड्याच्या खाली. तिथून बैल वरती आणल्यानंतर बैल चांगला चालला होता, पण काही काही कालांतराने थोड्या वेळानं बैला थोडासा तोल गेला आणि तोल गेल्यामुळं बैल इथं बगाड्यावर आपला बैल पडला होता. त्यावेळेस बैलाचं थोडंसं शिंग मोडलं होतं. शिंग मोडलं होतं, पण बैल चांगला होता. त्याच्यानंतर आपण त्याची सेवा चांगली केली. बैल आपण शिंग मोडलं म्हणून दिला नाही, बैल सेवा चांगली केली, शिंग चांगलं केलं त्याचं. आणि त्याच्यानंतर बैलाचा बेंदूर सगळ्यात चांगल्या मोठ्या हलग्या आणून बेंदूर काढला होता. इतकी त्याची चांगली सेवा केली होती.
अच्छा, आपल्याकडे घरीच का आपण दिला कोणाला?
नाही, आपण परत देऊन टाकला. पण बैल आपण जोपर्यंत तो क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण तो सांभाळला, की डायरेक्ट असं बैल खराब झालाय म्हणून दिला नाही, असं त्याचं पूर्णपणे क्लिअर केला आणि मग देऊन टाकला.
बरं, आता ह्या बैलाची टीप कशी लागली, म्हणजे माहिती कशी लागली?
ह्या बैलाची टीप माहिती लागायचा विषय म्हणजे आमचे मित्र कालिदास जगताप, कालिदास नाना यांनी मला सांगितलं की पुण्यात असा असा बैल आहे, तुमच्या मापाला बरोबर आहे, बैल चांगला आहे, बैल तेवढा घेऊ. मग त्यावेळेस मी नानांना घेऊन तिकडे गेलो. आम्ही 5-6 जण, अक्षय जायकर आमचे बंधुराज असतील, रोहित तरटे असतील, यांच्यासोबत युवराज रासकर, आम्ही सगळे गेलो आणि मग तिथून हा बैल आम्ही खरेदी केला.
तर आता बैल कुठल्या जातीचा येतो काय जरा सांगा.
बैल हा धनगरी खिल्लारमध्ये येतो. धनगरी खिल्लार जातीचा बैल आहे. बैल हा मोठ्या मापाचा आहे एकदम. आणि बैलाने एकदा या वर्षी संत तुकाराम महाराज यांची पालखीसुद्धा ओढलेली बैल आहे. या बैलानं संत तुकाराम महाराजांची पालखीला सूरज खांदवे यांच्याकडे बैल होता. त्यांचा यंदा मान होता, त्यावेळेस बैलानं पालखीसुद्धा ओढलेली आहे.
बरं, आता बैलाचं साधारण वय काय?
बैल हा आता 4-4.5 वर्षाचा बडावा आहे.
बरं, साधारण आता बगाडामध्ये आपला किती वाजता नंबर येतो आणि खोता कुठं असतो तेवढं जरा सांगा.
आपण शेलारवाडी आणि जायकर असा आपण खोता एकत्रित झुकतो वावरात. त्यांच्यामध्ये आपले त्यांची काही बैलं असतात, आपल्या बावकीत 4 बैल आहेत, तर त्या 4 बैल आणि त्यांची काही 8 बैलं असं धरून आपण 12 बैलं करून बैलं झोपत असतो वावरामध्ये.
बरं, पण यंदा 10च बैल आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
यंदा 10 बैल आहेत, तर मग आम्ही काय करणार आहे की त्यातली 2 ठेवणार आणि 10 बैलं झोपणार आणि परत यातली 4 काढून रोडला दुसरा एक खोता जो आहे आमच्याकडे शिल्लक आणखीन, त्या खोत्यात आम्ही रोडला काढणार ती 2 बैलं.
आता रस्त्याचं नियोजन यंदा गेल्या वर्षी त्या साईडला होतं, यंदा वावर जरा 2-3 पट्ट्या वाढवल्यात, जरा बिजाक रान आहे, तर 10 बैलावर गाडा निघेल का? तुमचा काय अनुभव सांगतो?
आता हा रस्ता करण्यासाठी मी गेलो होतो. विषय असा होतोय की खालच्या 2-3 पट्ट्या सुक्या आहेत किंवा गव्हाची रानं आहेत, शाळाची रानं आहेत, तिथून रथ निघू शकतो. पण तिथून पुढं आल्यानंतर स्ट्रॉबेरीची रानं जी काय आहेत किंवा लागणी आहेत ऊसाच्या, त्या आत्ता भिजाक आहेत एक 8 दिवसाच्या 15 दिवसाच्या, त्यामध्ये 12 बैलं लागणारच आहेत. पण आता गावाचा निर्णय आहे शेवट, गावाच्या निर्णयाच्या पुढं जाऊ शकत नाही आपण, त्यामुळे 10 बैलं तर आपण धरायचीच.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या.
शौर्य येते का?
ये बाळा.
बोल ना.
थांबा, व्यवस्थित बसले असतील ना सुशील? पळाला बघा आता.